पहाट झाली. काऊस मंद कोसळत होता. आकाश अंगणात बसून शांत होता. रात्रीचं भय अजून त्वचेत होतं. डोळे लाल, पण झोप काहीच नव्हती. आई शांत, पण चिंतेने भरलेली. उंबरठ्याची पैंजण अजून तिथेच होती. जणू काही घडलंच नव्हतं रात्री. चांदीचा धातू सकाळी अधिक चमकत असं, जणू स्वतः प्रकाश साठवून ठेवते. आकाशने तिच्याकडे बघणं टाळलं. दिवस जात होता हळूहळू. घरात सगळं सामान्य दिसत होतं, पण हवा थोडी जड झालेली होती. भिंतींवर नजरेचं वजन बसलेलं, जणू घर आतून श्वास घेतय. रात्र जवळ येऊ लागली संथ. ढगांनी चंद्राचं तोंड झाकून टाकलं. कावळे एकदम शांत झाले अचानक. नारळाच्या झाडात वारा नव्हता. फक्त प्रतीक्षा हवेत लटकलेली होती. आकाशच्या खोलीत अंधार जमला. दिवा चालू, पण प्रकाश कमी. छतावर सावल्या लांब होत गेल्या, जणू खोली आकार बदलत होती. वातावरणात शांत दाब बसलेला. तेव्हा आवाज आला हळू, अगदी हलक्या चांदीच्या धातूसारखा. छन छन छन. आकाशने डोळे उघडले हळू. पैंजण उंबरठ्यावर नव्हती आता. पैंजण गायब झालेली होती, पूर्ण. शरीर थिजलं, घसा कोरडा झाला. त्या आवाजाचा स्रोत खोलीत होता, पुढे कुठेतरी अंधाराच्या कोपऱ्यात. आकाश उभा राहिला श्वास रोखून. खोलीचा कोपरा आता थंड झाला. हवा त्या कोपऱ्यातून बाहेर येत, जणू दरवाजाच तिथे होता. पण भिंत होती, दरवाजा नाही. आवाज अजून जवळ आला. छन छन छन. मग ती दिसली पुन्हा. यावेळी तिचा देह पूर्ण दिसत होता. लाल नाही, पांढरा नाही, धूसर. तिच्या चेहऱ्यावर काहीच नव्हतं. डोळे, नाक, तोंड, काहीच नाही. तरीही ती बघत होती स्पष्ट. तिचे केस हळूहळू हलत होते, जणू पाण्याखाली वाहतायत तसे. तिच्या उजव्या पायात एकच पैंजण. दुसरी पैंजण आकाशच्या खोलीत होती. ती हळूहळू पुढे आली. एकही आवाज नाही, ना पावलांचा, ना पैंजणीचा जिवंत लयबद्ध नाच. छन छन छन.
आकाशचा श्वास खोल गेला. देह हलत नव्हता अजिबात. तिचा हात पुढे आला हळू, स्पर्श करण्यासाठी नाही, आठवण देण्यासाठी. डोक्यात दृश्य उघडलं त्वरित. तिचं आयुष्य, तिचं रडणं, तिचं तुटणं. तिच्या प्रेमानेच तिला बांधलं होतं. घराने तिला आतच ठेवून घेतलं. ती कधी बाहेर गेलीच नव्हती. तिने आकाशकडे पाहिलं न बोलता. आवाज मनात घुमला मंद. मला माझं दुसरं पाऊल दे. मी चालू शकत नाही एकटी. तू घेतलंस ते, आता परत दे. पैंजण टेबलावरून आपोआप उचलली गेली, हवेतल्या धुक्यासारखी लटकत वर. ती स्त्री हळू हात पुढे केला. पैंजण तिच्या पायाकडे परत आली. छन छन छन. तिचा देह स्थिर झाला. आवाज मऊ, जवळजवळ कृतज्ञ. धन्यवाद. पण पुढचं वाक्य थंड होतं. आता तू मला आठवशील आणि मी तुला नेहमी. तिचा देह धुक्यासारखा वर गेला. खोली पुन्हा सामान्य दिसू लागली, पण हवा अजून जड होती. पैंजण आता तिच्याकडे परत गेली होती, पण ती गायब झाली नव्हती. कधी कधी रात्री बिलकुल शांततेत आकाशला आवाज ऐकू येतो. छन छन छन. जणू कोणीतरी त्याच्या घराच्या अंगणात पुन्हा चालत आहे.